नमस्कार, मी विश्वजित जाधव. मी यंदाच्या यात्रिक ह्या नाटकाचं डिरेक्शन केलं आहे. प्रोसेस मजेदार होती, कारण की नवीन मुलांचा पण जास्त सहभाग होता.
नमस्कार, माझं नाव आदित्य सावंत आणि या नाटकाचा दुसरा लेखक. हे लेखक म्हणून माझं पहिलंच नाटक होतं, त्यामुळे रायटिंगला बरेच चॅलेंजेस होते.
नमस्कार, माझं नाव श्री पगारे. मी या नाटकाचा प्रथम लेखक. विषय निवडण्यापासून ते त्याच्या सादरीकरणापर्यंत खूप चॅलेंजेस आले, कारण की विषयही असा होता की त्याच्याबद्दल खूप काही मटेरियल अवेलेबल नव्हतं. नाटकात सध्या आम्ही 2-3 भाषांचा उपयोग केला आहे. सो प्रत्येक भाषेची बांधणी आणि कुठल्या ॲक्टरला कुठली भाषा सुटेबल आहे, कुठला रोल सुटेबल आहे, त्यानुसार जी पूर्ण प्रोसेस झाली ती एकदमच मजेशीर होती.
नमस्कार, मी गौरव चौधरी. यावर्षीचा विप्र फिरोदियाचं यावर्षीचं 50वं वर्ष. सो यावर्षी खूप दडपण होतं की कसं होईल, काय होईल, काहीतरी करून दाखवायचं यांच्या 50व्या वर्षात. ही हिंमत घेतली आणि आज नवात आलो आहे आणि अजून पुढे जायचं आहे.
अरे आवाज कुणाचा? करंडक कुणाचा? आणि म्हणूनच
वो मसीहा आ गया है.